श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, पाहून दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस. बाळा, या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. तू हा संदेश दहा मिनिटापर्यंत ऐकलास तर तुझ्या त्या आयुष्यातील ते जे काही आहे ते सर्व काही संपवण्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करेल. ते तुझ्यासाठी खूप काही नकारात्मक आहे, ते तुझ्यासाठी खूप काही त्रासदायक आहे, ते मी तुझ्यापासून दूर नेऊ इच्छितो. त्यासाठीच या संदेशाची योजना करून मी तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, तुझे मन हा संदेश ऐकून निश्चिंत व्हावे यासाठीच मी या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, संदेश शेवटपर्यंत ऐक. जेव्हा तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुला तुला प्राप्त होणारे आशीर्वाद देखील कळून चुकतील. तुला काही संकेत देखील या अठ्ठेचाळीस तासात प्राप्त होणार आहेत. बाळा, हे येणारे अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी खूप काही सुख, समृद्धी आणि वैभव आणणारे ठरणार आहेत. जर तुमचा या क्षणाला विश्वास बसत नसेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की देवाचा आशीर्वाद हा स्वीकार करा आणि मनापासून स्वीकार करा. तुमच्यासोबत काही तासातच चमत्कार घडणार आहे यावर विश्वास ठेवा. तू ज्या कार्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस त्या प्रार्थनेतून मी तुला ती चमत्कारिकरित्या आशीर्वाद देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याला सांगू इच्छितो की तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर ती देवाचीच मर्जी आहे. जर तुमच्यासाठी तुम्हाला ते हवे आहे, ते आशीर्वाद, ते खूप काही चमत्कार, तर हा संदेश संपूर्ण ऐका, कारण तुमचे जीवन परिवर्तन करणारे हा संदेश तुमच्यापर्यंत येणेच हा एक देवाचा दैवी संदेश आहे आणि दैवी संकेतसुद्धा. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते मागता आणि ते तुमच्यासाठी खूप काही योग्य असेल तरच मी ते तुम्हाला देत असतो, कारण तुझ्यासाठी हितावह काय आहे हे मी तुझ्याही पेक्षा चांगले जाणतो. मी तुझा देव आहे, मी तुझा सर्वस्व आहे. मला माहीत आहे की तू पूर्ण विश्वासाने हा संदेश ऐकत आहे. तेव्हा मी तुला सांगू इच्छितो, आजचा शुक्रवार तुझ्यासाठी खूप काही असे परिवर्तन घेऊन आलेला आहे. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घडणार आहे. तुला लक्ष्मी प्राप्तीची आवश्यकता आहे हे मी जाणतो.
तुझे ते कार्य थांबलेले आहे हेही मला माहीत आहे. ते कार्य सुरू करण्यासाठी तुला लक्ष्मीप्राप्तीची आवश्यकता आहे. तेव्हा मी माझा आशीर्वाद लक्ष्मी रूपात तुझ्याकडे देत आहे. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात ती भरभराट, ते वैभव तू अनुभव करणार आहे. परंतु तुला मी एक सांगू इच्छितो की तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला थोडे अधिक प्रयत्न करणे देखील आवश्यक आहे. मला माहीत आहे की कितीकदा तुझ्या मनात ते नैराश्य येते, कितीकदा तुझ्या मनात ती नकारात्मक विचार येतात, पण ते सर्व काही नकारात्मकता दूर करण्यासाठी तू माझे नामस्मरण कर, देवाचे चिंतन कर, तुला आवडत असलेले भजन ऐक, तुला आवडत असलेले एखादे माझे मंत्र स्तोत्र तुझ्या कानावर पडू दे बाळा. त्यामुळे तुझ्यातील नकारात्मकता दूर होण्यास तुला मदत मिळेल. बाळा, मी जेव्हा तुला काही मार्गदर्शन देत आहे तेव्हा तू लक्षपूर्वक ते ऐक आणि स्वतःला ऊर्जावान ठेव, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला ऊर्जावान ठेवता तेव्हाच तुम्ही पुढील कार्य करण्यासाठी उत्सुक होता. जेव्हा तुझ्या मनात ते खूप काही प्राप्त करण्यासाठी अनेक प्रश्न आहेत त्याचे एक एक करून उत्तर देखील तुला प्राप्त होत जाईल. बाळा, जर तुला काही साध्य करायचे आहे तर तुझे ध्येय निश्चित कर आणि ते ध्येय साधण्यासाठी प्रयत्नरत राहा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्यासोबत आहे. तुझे कुटुंब देखील तुझ्यावर खूप काही प्रेम करते आणि त्याला देखील ती परिस्थिती माहीत आहे. ते देखील माझ्या सेवेत आहेत. मला माहीत आहे की तुमची सर्वांची इच्छा आहे की तुमचे ते कार्य लवकरच संपन्न व्हावे. यासाठी मी तुम्हाला आज आशीर्वादाने परिपूर्ण करतो. पण तुम्हालाही कर्म थांबवायचे नाही. मार्गात कुठेही थांबू नका, पुढे चालत राहा. जेव्हा तुम्ही तुमच्या मार्गात पुढे चालत राहाल तेव्हा माझे चमत्कार अगदी अलगदपणे मी तुमच्या हातावर देईल. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या सतत सोबत आहे. बाळा, मी तुला चांगलाच जाणतो. तू धाडसी देखील आहेस, तू धैर्यशाली देखील आहेस आणि माझ्या आशीर्वादाने तू नेहमीच धैर्यशाली राहशील आणि आपले कार्य करण्यास मग्न होशील, कारण तुझ्यात ती शक्ती मी देत आहे. बाळा, आज जरी तुला कधीकधी नकारात्मक ऊर्जेमुळे हारल्यासारखे वाटत असेल तरीही मी तुला माझे मंत्र म्हटल्यावर ती शक्ती प्रदान करेल आणि तुझ्यासाठी तो उत्साह, तो आनंद पाठवेल ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. तुझे संपूर्ण कुटुंब त्या सर्व काही इच्छा माझ्याकडे व्यक्त करत आहे, आज मी तुला माझ्या आशीर्वादाने ती भरभराट देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे पुढील कार्य सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण होईल. बाळा, तुला कुठलीही कमतरता भासणार नाही, कारण पाहतात देव ते तुमचे चांगले कर्म. तेव्हा नेहमीच चांगले कर्म करा, तेव्हा या सृष्टीतील तुमच्यासाठी असे अशक्य काहीही उरू देणार नाही. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी ते सर्व काही शक्य करेल जे तुम्ही अशक्य असे विचारात घेता. देव म्हणतात, बाळा, तुझ्या विचारांना शुद्ध कर, नामस्मरण कर, देवाचे चिंतन कर. तुम्ही नाम जप ध्यान केल्यामुळे देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही असे शुभ संकेत देणारा ठरणार आहे. त्यासाठी मनाला विचलित करू नको. मनाला नेहमी एकाग्र ठेव, नामस्मरण कर, कारण तू मला नामस्मरणाद्वारेच प्राप्त करतोस. माता लक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर येत आहे. स्वामी म्हणतात, माझा प्रिय बाळ, जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्याला त्याची बाजू मजबूत करण्यासाठी मी आशीर्वाद देण्यासाठी इथे आज उपस्थित आहे. मी आज तुमच्यापुढे लक्ष्मी रूपात आलो आहे. तेव्हा तुमच्या घरात ती भरभराट, ते सुख, ते वैभव नक्कीच येणार आहे. तुम्ही देखील त्याचा आपल्या जीवनात आणि इतरांसाठीही सदुपयोग करणे टाळू नका, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मनातून कुठेतरी दानाची अपेक्षा करता, कुठेतरी असे चिंतिता की मी हे कार्य झाल्यावर कुठेतरी गोरगरिबांना याचा लाभ देईल आणि कुठेतरी चांगल्या कार्यात या लक्ष्मीचा मी वापर करेल, तेव्हा तेव्हा तुमच्याकडे ती भरभराट देव चमत्कारांच्या रूपात पाठवू इच्छितात. कारण देव पाहतात ते तुमचे मन आणि तुमच्या मनातील ते शुद्ध विचार. जेव्हा तुम्ही एकाग्र मनाने देवाचे चिंतन ध्यान करून जेव्हा जे काही देवाकडे मागत असता, ती प्रार्थना करत असता, तेव्हा देव ती संपूर्ण प्रार्थना ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी ते चमत्कार होणार आहेत यावर देखील विश्वास ठेवा. लवकरच तुम्ही सुख समृद्धीने परिपूर्ण होणार आहात.
तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. आजचे अडथळे पाहून घाबरून जाऊ नका. हे अडथळे तात्पुरते आहेत, कारण जेव्हा माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणाला ते अडथळे दूर होऊन तुमचे सुखाचे दिवस त्या क्षणापासून सुरू होतील. बाळा, विश्वासाने हा तू संदेश ऐकत आहे तेव्हा या संदेशावर हा दैवी पवित्र संदेश ज्या ज्या ठिकाणी ऐकल्या जाईल त्या त्या ठिकाणी त्या वास्तूतील दोष निघून जाऊन तिथे सुख मंगलमय वातावरण निर्माण होईल आणि तुम्ही पाहाल की लवकरच तुमच्या कार्यातले ते अडथळे दूर केले जात आहेत. तेव्हा विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला संपूर्ण ऐकेल त्यावर स्वामी निरंतर कृपा आशीर्वाद ठेवतील. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर तुमच्याकडे येत राहील. ते तुमचे संपूर्ण जीवन सुखमय आणि आनंदमय करण्यासाठी पुरेसे आहेत. देवी माता लक्ष्मीचे आशीर्वाद जिथे जिथे येतात तिथे तिथे दारिद्र्य संपते, दुःख संपते, काळजी संपते. तसेच स्वामींचे आशीर्वाद तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत पूर्ण विश्वासाने आला आहात तर सर्व काही आशीर्वाद स्वीकार करा आणि देवाचे ध्यान, चिंतन आणि मनन करा. देव तुमच्या प्रत्येक कार्यातले अडथळे दूर करून तुम्हाला ते मोठे यश, ते सुख प्रदान करतील. तुमच्या कुटुंबात तो आनंद लवकरच येणार आहे. ज्या बातमीची तुम्ही वाट पाहत आहात ती गोड बातमी तुम्हाला लवकरच कळणार आहे. स्वामी देव तुमच्यासाठी असा मार्ग निर्माण करू इच्छितात ज्यावर तुम्ही चाललात की तुम्हाला ते मोठे यश आणि सुख प्राप्त होणार आहे. तेव्हा तुम्ही देवांच्या मार्गावर चालायला तयार आहात? ते मोठे सुख प्राप्त करायला तयार आहात? सज्ज आहात? देव म्हणतात, तू जर माझ्या मार्गावर चालायला सज्ज असशील, तयार असशील तर माझा मार्ग अगदी सोपा आणि सरळ आहे. तू फक्त सेवा कर, नाम घे, चिंता करत राहू नकोस. मी सर्व काही पाहत आहे. मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे.
ज्यांनी कुणी हा Swami Sandesh ऐकला आहे त्यांच्या स्वामीदेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत. माता लक्ष्मी त्यांच्याकडे भरभराट देवोत, त्यांच्या अडचणी दूर करोत, त्यांचे आर्थिक प्रश्न लवकरात लवकर सुटो, त्यांना खूप काही आर्थिक चमत्कारासह आशीर्वाद प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.